नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण किंवा नवीन डिझाईन आहे ते कसं विणायचं हे आपण शिकणार आहोत. एकदम सोपं आणि सुंदर असं दोन कलरमधलं हे डिझाईन आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन कलरमध्ये ही वीण विणायची आहे. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहे आणि ही चार ओळींमध्ये वीण पूर्ण होते. वीस टाके घातलेले आहेत आणि त्याच्यावर एक ओळ पूर्ण सुलट, एक ओळ पूर्ण उलट याप्रमाणे या चार ओळी घालून घेतलेल्या आहेत. सुरुवातीला आपण इथे दुसरा कलर लावायचा आहे. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे, तो दोन्ही बाजूनी सुलट विणायचा आहे. तर एका कलरने चार ओळी, त्यानंतर दुसरा जो कलर असेल त्याने चार ओळी, याप्रमाणे ही वीण येत जाणार आहे. चार ओळींसाठी एक कलर वापरायचा आहे. पहिली ओळ, पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर एक सुलट, एक याप्रमाणे उचलायचा, धागा बाहेरच आहे. हेच दोन टाके पुन्हा पुन्हा रिपीट करायचे. एक सुलट, एक उचलायचा, एक सुलट, एक उचलायचा, एक सुलट, एक उचलायचा, याप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. शेवटी एक सुलट, एक उचलायचा, शेवटचा टाका एजिंगचा आहे, तो मात्र सुलट विणायचा. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला, पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. धागा आत घ्यायचा, हा टाका उचलायचा. हा टाका पहिल्या ओळीला सुद्धा उचललेलाच होता, विणलेला नव्हता. त्यानंतर धागा बाहेर, एक सुलट. हेच दोन टाके पुन्हा पुन्हा रिपीट करायचे आहेत. धागा आत, एक टाका उचलायचा, धागा बाहेर, एक सुलट, धागा आत, एक उचलायचा, धागा बाहेर, एक सुलट, याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची आहे. शेवटी धागा आत, एक उचलायचा, धागा बाहेर, एक सुलट, शेवटचा टाका एजिंगचा आहे, तो टाका सुलट विणायचा. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ सुलट बाजूला. आता हा जो धागा आहे तो या रेडच्या खालून घ्यायचा, म्हणजे प्रत्येक वेळी हा पुढे पुढे कॅरी होत जाईल. पहिला सुलट एजिंगचा, त्यानंतर एक उचलायचा, धागा बाहेरच आहे, एक सुलट, एक उचलायचा, एक सुलट, एक उचलायचा, एक सुलट, याप्रमाणे पूर्ण ओळ करायची. शेवटी एक उचलायचा, एक सुलट, शेवटचा टाका एजिंगचा. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ उलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक सुलट, आत धागा घ्यायचा, एक उचलायचा, हेच दोन टाके पुन्हा पुन्हा रिपीट करायचे आहेत. एक सुलट, आत धागा घ्यायचा, एक उचलायचा, धागा बाहेर, एक सुलट, धागा आत, एक उचलायचा, धागा बाहेर, एक सुलट. याप्रमाणे ही पूर्ण ओळ येईल. शेवटपर्यंत याप्रमाणे विणायचं. शेवटचा टाका एजिंगचा. चौथी ओळ पूर्ण झाली. हे बघा, हे याप्रमाणे दिसणार आहे. आता कलर चेंज करायचा आहे. हा जो धागा आहे तो दुसऱ्या धाग्याच्या खालून घ्यायचा. पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे एक सुलट, एक उचलायचा, एक सुलट, एक उचलायचा, याप्रमाणे पूर्ण ओळ करायची. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा, त्यानंतर आत धागा घ्यायचा, एक उचलायचा, धागा बाहेर, एक सुलट, धागा आत, एक उचलायचा, धागा बाहेर, एक सुलट. हेच रिपीट करायचं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ, पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर एक उचलायचा, एक सुलट, एक उचलायचा, एक सुलट, याप्रमाणे पूर्ण ओळ करायची. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ, पहिला टाका एजिंगचा, त्यानंतर एक सुलट, आत धागा घ्यायचा, एक उचलायचा, धागा बाहेर, एक सुलट, धागा आत, एक उचलायचा. याप्रमाणे ही पूर्ण ओळ करायची आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. हे डिझाईन याप्रमाणे दिसणार आहे. आता पुन्हा व्हाईटने चार ओळी करायच्या. हळूहळू ही डिझाईन स्पष्ट दिसायला लागते. तर काही ओळी अजून आपण विणून घेऊया, म्हणजे कळेल की हे डिझाईन कसं दिसतं ते. हे पहा, ही वीण घातल्यानंतर याप्रमाणे दिसते. अजून एकदा आपण बघूया. तर आता रेड कलर झालेला आहे. आता व्हाईट कलरने विणायचा आहे. पहिली ओळ सुलट बाजूलाच असणार आहे. पहिला टाका सुलट विणायचा, त्यानंतर एक सुलट, एक उचलायचा, एक सुलट, एक उचलायचा, याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणल्यावर एक आड एक कलर हा दिसतो. दुसरी ओळ उलट बाजूला, पहिला एजिंगचा, त्यानंतर आत धागा घ्यायचा, एक उचलायचा, धागा बाहेर, एक सुलट, याप्रमाणे हे कंटिन्यू करायचं आहे. इथे पहिल्या ओळीत जो टाका आपण स्लिप केलेला आहे तोच टाका दुसऱ्या ओळीतही स्लिप होतो. या ओळीला सुद्धा कलर हे अल्टरनेट दिसणार आहेत. पहिल्या दोन ओळींना हे अल्टरनेट कलर दिसतात. तिसरी ओळ पुन्हा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर एक उचलायचा, एक सुलट विणायचा, पुन्हा एक उचलायचा, एक सुलट विणायचा. याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. या ओळीला तुमच्या लक्षात येईल की ज्या कलरने आपण विणत आहोत त्या कलरचा टाका हा स्लिप करायचा आहे आणि दुसऱ्या कलरचा टाका विणायचा आहे. हे सांगायचं कारण एवढ्यासाठी की आपलं विणकाम बरोबर चाललेलं आहे की नाही हे समजण्यासाठी ही एक खूण आहे. तिसऱ्या ओळीला एकाच कलरचे टाके झालेले आहेत. चार ओळींचा हा जो पॅटर्न आहे तो ज्या कलरने आपण विणत आहोत त्याच कलरचे सगळे टाके तिसऱ्या ओळीला होतात. इथे सगळे एकाच कलरचे टाके आहेत. ही तिसरी ओळ झाली. चौथी आणि शेवटची ओळ, पहिला सुलट, त्यानंतर एक सुलट, आत धागा घ्यायचा, एक उचलायचा, एक सुलट, आत धागा घ्यायचा, एक उचलायचा, धागा बाहेर. याप्रमाणे ही पूर्ण ओळ करायची आहे. हे विणकाम करत असताना तुमच्या लक्षात येईल की तिसऱ्या आणि चौथ्या ओळीला एकच कलर असेल टाक्यांचा आणि पहिल्या आणि दुसऱ्या ओळीला एकाआड एक कलरचे टाके असणार आहेत. विणकाम सोपं व्हावं यासाठी ही टीप आहे. चौथी ओळ पूर्ण झालेली आहे. अगदी सुंदर दिसतं डिझाईन हे. ही सुलट बाजू याप्रमाणे दिसेल, उलट बाजूने याप्रमाणे दिसणार आहे. ही खूप सुंदर दिसते. खूप असं हे जाडसर विणलं जातं, तर जिथे आपल्याला जाडसर विणायचं आहे, थिक विणायचं आहे, तिथे या विणीचा जरूर उपयोग करावा. बेबी स्वेटर्स, वेगवेगळ्या प्रकारच्या टोप्या, त्याचप्रमाणे कानपट्टी, जेंट्सचे स्वेटर, बाळाचे स्वेटर्स यासाठी कशासाठीही तुम्ही हे वापरू शकता. ही वीण विणायला सोपी आहे, दिसते खूप छान, दोन कलरमध्ये अगदी उठावदार दिसते ही वीण. तर आशा आहे की तुम्हाला ही वीण नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.